भारत माता की वंदे. जय श्रीराम मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील सुंदर माझी शाळा श्री संत महिपती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या आणि सर्व शिक्षकांच्या माध्यमातून आज पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळेला स्वच्छतांच्या कुंड्या प्रेझेंट करण्यात आल्या. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झुंग. धन्यवाद. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील श्री संत महिपती विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून प्रगतशील शेतकरी कैलासवासी दिनकर गबाजी मुसमाडे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव विनोद दिनकर मुसमाडे यांनी दिलेल्या आंब्याच्या झाडाचं वृक्षारोपण सन्माननीय सरपंच ग्रामपंचायत तांभेरे यांच्या शुभ हस्ते सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत आणि विद्यार्थी मित्रांच्या समवेत आज संत महिपती विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडलेले आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छतेसाठी कुंड्या भेट देण्यात आलेल्या आहे. त्यानिमित्ताने सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय नितीनजी घोलप यांच्या शुभ हस्ते सन्माननीय कर्तव्यदक्ष सरपंच सागर मुसमाडे यांचा सन्मान गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेली वटवृक्ष संकल्पना, या ठिकाणी गावामध्ये बरेच वटवृक्ष झाल्यामुळे यापुढे गावातील व्यक्तींच्या वाढदिवसानिमित्त प्रियजनांच्या स्मृतिप्रित्यर्थ फळझाडांची लागवड करण्यात येणार आहे. त्यासाठी ज्या कुणाला वाढदिवसानिमित्त प्रियजनांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक झाड लावायची इच्छा आहे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि ते झाड फळझाड असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील. धन्यवाद.
ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत श्री संत महिपती विद्यालयातील प्रत्येक वर्गासाठी एक डस्टबिन, तसेच श्री संत महिपती विद्यालयासाठी एक सार्वजनिक स्वरूपातलं मोठं डस्टबिन दिलेलं आहे. श्री संत महिपती विद्यालयाच्या वतीने आदरणीय सागरदादा मुसमाडे यांना धन्यवाद आणि त्यांचा गुलाबपुष्प देऊन या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नितीन घोलप सर यांचे हस्ते त्यांचा सन्मान होतो आहे. धन्यवाद. त्यांच्या समवेत आमच्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरचे कृतिशील नागरिक आदरणीय यशवंत दादा मुसमाडे यांचाही सन्मान आदरणीय दिघे सरांच्या हस्ते होतोय. त्यांनाही धन्यवाद.